कसा झाला हो दहाव्याचा कार्यक्रम?
ए, लय एक नंबर झाला, आम्ही लय नाचलो.
हे?
ड्रायव्हर, आवाज वाढवा, आवाज.
ए, बास उतरा, चला आलं गाव.
आलं होय.
आलं बाय.
हा.
हाय.
आता काय ड्रायव्हरच्या घरी जाता का? उतरा.
हे, चला चला, उतरा उतरा.
बर चला
हे, हे.
ड्रायव्हर, संध्याकाळी या भाड्याचं करू.
बर ड्रायव्हर काका, मी काय म्हणतो माहितीये का, ते जरा आवाज कमी येत होता साऊंडचा, दुसऱ्या वेळेस आहे ना मोठं साऊंड टाका जरा. हा म्हणजे आवाज मोठा येईल जरा.
ए लापाटण्या,
आणि जरा गमचे गाणे भरून आला गमचे.
हा.
हा, जरा डीजे बीजे जरा कमी वाजवा, जरा गमचे आणा.
ए गम, आपण काय फिराय गेलतो का कोकणात गोव्याला गाणे लावून डीजे लावून नाचायला? हा, अरे तुम्हाला म्हणलं पाहुण्याचा दहावा आहे, तिथल्या सगळ्या लोकांपुढे माझा दाब पडल म्हणून तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन गेलो, तर तिथं जाऊन तुम्ही आप घालवता बरं. आणि
ओ पिंटू शेट, आम्ही काय केलं असं हात घालवले दोघं?
काय केलं मी? आप घालवण्यासारखंच केलंय. हे लटांबर तर त्या दहाव्याला सगळी तिथं लोक बसल्यात आणि गाडीत मोठ्याने डीजे गाणी लावित. अरे प्रसंग काय तू करतोय काय? तुला काय अक्कल बिक्कल आहे का? कुठं काय बोलावं कळतं का तुला?
अ पिंटू शेठ, आता भाड्याची गाडी म्हणल्यावर पैसा तर वसूल झाला पाहिजे का नाही?
मग
अरे मग जागा तर बघ ना पहिली, भाड्याची गाडी पैसा वसूल करतो तर. हा, दहाव्याला कुठं डीजेची गाणी लावतो का? अरे ती लोक आहे ना टाकामाका बघत होती रे, माया छी छी थू थू करत होती. अख्ख्या पिंटू शेटची आप घालवली तुम्ही. असं वाटतं उगाच तुम्हाला तिथं कार्यकर्त्यांना घेऊन गेलो आणि दाब टाकायचा विचार केला.
दादा पिंटू शेट, टेन्शन घेऊ नका.
हा, होत असत थोडं.
ते होत आहे त्याला काय.
तू तर गबस आहे बाबा, तू तर बोलूच नको काय.
जाऊ दे जाऊ दे, चला.
चला पुढे.
ए, चला.
ओ पिंटू शेट, तुम्ही नेता तुम्हीच बॉल खायला होता असं पटत नाही आम्हाला, नाही तर आम्ही येणार नाही तुमच्या सगळं.
ए करण्या, तू गबस, तुला शान नको, शानपणाची उदबत्ती लावू नको. तर पळ.
हो आले तुम्ही इतक्यात?
हा.
कसा झाला हो दहाव्याचा कार्यक्रम?
ए, लय एक नंबर झाला, आम्ही लय नाचलो.
हे?
त्या बापाने दहाव्यात नाचलं होतं का डीजे लावून? बरं हा, अरे म्हणलं यांना घेऊन जरा दाब पडल म्हणून दहाव्याला घेऊन गेलो गाडी करून. यांना म्हणलं चला आता उतरा, आपण दहाव्याला पोहोचलो, दहाव्याला बसा. सगळी सगळी उतरली आणि ह्यो महाराज तिथंच बसला. म्हणला मला लय उमदाळतोय, मला लय असं होतंय, मला तसं होतंय. म्हणलं बस बाबा, तुला गाडीत एसी लावून देतो, तू गाडीतच बस. आता गाडी त्यांनी ग बसावं का नाही, ग बसावं का नाही म्हणता?
हा.
ह्यो तिथं मोठ्या मोठ्यानी गाणी लावतोय डीजेची गाडीत. बाहेर महाराजाचं प्रवचन चाललंय, सगळं दुःखद वातावरण आहे, सगळं शांत वातावरण आहे. मी पहिल्या रांगेत बसलोय महाराजाचं प्रवचन ऐकायला, तर सगळी लोक माग बघतात. मी म्हणलं माग का बघतात मग? तर बघितलं ह्यो गडी मोठ्या मोठ्यानी गाडी डीजे लावित होता गाणी.
गाणी. हं.
सगळी लोक तिकडे बघत होती आणि मध्येच कोणतरी बारगाळलं का पिंटू शेटची माणसं आहेत आणि पिंटू शेटची गाडी आहे आणि त्यांनी डीजे लावलाय. किती आप गेली तिथं माझी.
हो, तुम्हाला कळायला नको का? तुम्हाला एवढीच गाणी ऐकायची तर जाताना येताना ऐकायची. तिथं दुःखाचा कार्यक्रम आहे, तिथं गेलो आपण, तिथं लावतो तुम्ही गाणी तसली.
अगं बायको, मी दुःखाचीच गाणी लावली होती, फक्त डीजे मध्ये लावली होती.
अरे डीजे, अरे तुला जागा कळते का डीजेची गाणी लावायला? घरी लावला तुझ्या डीजेची गाणी, दहाव्यात काय का थोडे तुझं?
पिंटू शेट आता चिडचिड करून काय फायदा नाही, तुम्हाला कळायला पाहिजे होतं, त्याला घेऊनच जायला नव्हतं पाहिजे तुम्ही.
ए तू गप आहे बाबा, तू तर पहिला गबस. आयुष्यात कधी बुंदी खाल्ली का नाही?
पिंटू शेट काय प्यायचं काढू नका.
काय प्यायचं काढू नका. चल सरपंच का पुढे
नवऱ्याला सांग समजून,
हा, तू जा, तू नको शहाणपणा शिकू आम्हाला. स्वतः जा रे.
कुठे गाणे लावी ते
चल. आणि ए, तू माझ्यासोबत दहाव्याला काय फिरायला बी येऊ नको बाबा.
आधी कळायला पाहिजे होते.
चल तू पुढे चला.
हो, तुम्हाला कळायला नको का कुठं गेलोय, कसला प्रसंग आहे?
अगं बायको, मग गाणे पण तसेच होते ना सगळे, सॅडच गाणे लावली होती मी.
तुम्हाला किती सांगून कसं सांगू काय कळत नाही मला.
आणि
चला.
चला लागलं. ही आडगळीची खोली आहे ना, बरं आहे, काहीतरी सामान बिमान ठेवायला आपल्याला. अरे काय पिंटू शेठ आले का दाव्यावरून?
हा,
अहो काय पिंटू शेठ, तुमच्या पाहुण्याचा दावा होता, कमीत कमी मला घेऊन तरी जायचं ना, आलो असतो. तुम्ही तुमचे तर तुमचे कार्यकर्ते घेऊन गेले ना, आमचे कार्यकर्ते घेऊन गेले. आता तुम्ही ना खरंच राजकारणी शोभता बा.
त्यांना नेऊनच पस्तावा झालाय, अजून तुम्हाला कुठं बोखांडे नेऊ?
आता काय झालं?
काय झालं?
अहो एवढा आता पाहुण्याचा दाव्याचा कार्यक्रम होता, सगळे कार्यकर्ते घेऊन गेले, मला तुमचा चांगला दाब पडला असेल ना.
दाब नाही पडला, इज्जतीचा पार पंचनामा करून टाकला चौघांनी माझा.
कस काय?
अहो काय सांगायचंय. ए इकडे इकडे इकडे, त्यो ह्यो बांड्या, ह्या बांड्याला आयुष्यात कधी बुंदी खायला भेटलेली का नाही? हा, अहो ह्यो तिथं पंक्तीला बसलाय, 3 पंक्ती बुंद्या खाल्ल्या, 3 पंक्ती, आणि वरून त्या वाडप्याला म्हणतोय मला लय दुःख झालंय, माझ्या घरच्यांना पण बुंदी पाहिजे, मला पाठीभर बुंदी घेऊन या. पाठीभर बुंदी पिशीत भरली आणि खांदा घेऊन चालला होता.
हा मग?
पाहुण्याने बघितलं, म्हणला कोणाचा पाहुणा आहे? हा ना हा ना करून मला पिंटू शेट कोण आलोय, पिंटू शेटचा पाहुणा आहे म्हणलं. पाहुण्याने पकडलं, पाहुण्याने बघितलं उघडून त्या पिशीत काय होतं, एवढी मोठी बुंदी. अहो लोकांना तिकडे बुंदी काही पडली हो, आणि हे गाबड तिथं पिशी भरती बुंदी घेऊन चाललं होतं.
पिंटू शेट काय बोलायचं नाही, खाया पियाचं काढायचं नाही.
काय खाय पियाचं काढायचं नाही.
हा? मला आवडती बुंदी,
अरे मग एवढी कुठे लोकांना नको का ती बुंदी तिथं?
मग गेल्यावर पोटभर नका खायची.
अरे अरे तिथं काय लग्नाचं जेवण आहे का दहाव्याचं जेवण आहे? जेवढं काय आहे तेवढं खायचं, बाकीचं उठायचं. एवढं कुठं खात्यात का? अहो त्या पाहुण्याच्या हातापाया पडलो, त्याला म्हणलं जाऊ द्या, आमच्या गावचा कार्यकर्ता आहे, आमच्या गावातला माणूस आहे, नका त्याला हे काय करू. मारीत होती त्याला, तिथं हातापाया पडलो आणि त्याला बाहेर काढला.
अरे बंडू, खायचं थोडं आपलं, बांधून कुठं आणत असतात का? कळाय पाहिजे तुला.
नाही पण आवडती ना मला बुंदी लई.
अरे मग ठीक आहे ना, खायची ना फक्त. हे असं आहे ना, बांधून नाही आणायचं.
हे तर काहीच नाही. ह्यो तुमचा गडी, अहो याला कधी पुऱ्या भेटल्यात का नाही आयुष्यात? हा, हे पाच पाच पुऱ्या, परत पाच पुऱ्या, परत पाच पुऱ्या, पातीला भर पुऱ्या खाल्ल्यात त्यांनी.
अ पिंटू शेठ, आम्हाला पुरी तरी भेटली का? पाच पाच पुऱ्या म्हणता, ती एक आली, ती जळालेली पुरी आली, त्याच्यावरच मी बांधले केली.
अरे मग कशाला भांडणं करीत होती तिथं? जळलेली पुरी येत, जळलेली होती तर दुसरी घ्यायची ना. त्या आचार्याला तिथं जाऊन म्हणतोय मला जळलेली पुरी नाही पाहिजे, मला व्यवस्थित तळून पुरी द्या. अहो दहाव्याचं जेवण आहे, हॉटेलचं जेवण आहे का ते? तिथं वेटरला जाऊन आचार्याला जाऊन भांडायला. तिथं बी त्याला लोकांनी हाणायला चालू केलं. मी त्यांना सांगितलं जाऊ द्या नका, कशाला मारताय, बारीक पोरग येते, त्याला नका मारू, फुकट आप घालू त्यात राव माझी.
अ पिंटू शेठ, सगळी पंगत उठून गेली तरी पुरी नाही आली मला. मी उपाशी राहिलो असतो मग म्हणून भांडून केली म्या.
अरे काय बन्या, तुला हॉटेलला चारला असतं ना मी, तिथं कायला भांडणं करीतो गप्प म्हणून.
मग सांगायचं ना, बसले तिथं राम राम करीत पाहुण्यांना.
राम राम ना, अरे राम राम जर नसतर केला तर तुला मारला असता, म्हणून तुला सोडवलाय बाहेर त्यांच्या हातापाया पडून.
मी येणार नाही इथून पुढे तुमच्या संग, जावा.
आता तुला मी सगळ्यात शान दुसरं आहे पण बिनाकलीच आहे.
हा, पिंटू शेट thank you thank you. त्याच्यामुळेच मी तुमचा कार्यकर्ता आहे बरं का.
अरे ते पुढं काय म्हणला माहिती का?
काय?
बिनाकलीच आहे.
होय मग पिंटू शेट.
मग काय तुला अक्कल आहे का? अक्कल आहे? अहो मला सांगा, ती जत्रा आहे का तिथं हरवायला? जत्रा आहे का? हा, दहाव्याला पै पाहुण्यास त्या तेवढा पै पाहुण्यामध्ये व्यवस्थित माणूस राहतो. हे माणूस हरवला तिथं, याला शोधायला लागला एक तास.
एवढ्या कमी गर्दीत कस काय?
मग अहो याला एक तास शोधत होतो, हे एक तास शोधता शोधता ही दोघं कुठं गायब झाली काय कळलंच नाही. परत बघितलं तर ही दोघं तिथं खात होती, हे पुऱ्या खात होता आणि हे बुंदी खात होत.
परत पंक्तीला बसली का?
परत पंक्तीला बसली.
नाही मग आता म्हणलं एवढ्या वेळ कुठे, आता म्हणलं बघा बाबा तुम्ही.
परत भूक लागली असेल.
आम्ही हा परत जेवलो आम्ही.
अहो याची तर करामत अजून आहे का?
काय?
याची अजून संपलेली नाही. ह्यो माझी पिंटू आम्ही नेलेली गाडी जी होती का, ती गाडी समजून दुसऱ्याच गाडीत बसला.
हा
तो माणूस म्हणते अहो नाही ही तुमची गाडी, तुम्ही उतरा. नाही ना, ही आमचीच पिंटू शेटचीच गाडीचे, आमचीच गाडी आमचीच गाडी करीत होता. त्याला तिथून बाहेर काढला ओढून आणि आमच्या गाडीत बसावला. एवढं सगळं करून शेवटी गावात आणून सोडले, तरी बी गावात येताना हे ऊ, ई, ऊ करीत येतात.
पिंटू शेट याच्यात आहे ना त्यांची काही चुकी नाही, तुमचीच चुकी. हो तुम्हाला कळाय पाहिजे. अहो एक तर पाहुण्याचा दावा आहे तर एकटं जायचं, नाही तर मला संघ घेऊन जायचं का ही जत्रा घेऊन जात असतात. अहो हे अशीच आहेत.
हे माझं आहे ना लय चुकलं, या चौघांना घेऊन गेलो फुकाट माझी इज्जत वाढवा म्हणलं ती इज्जत घालून आलो.
मग आता कळलं ना?
आता आहे ना कुणालाच घेऊन जात नाही मी आता.
आम्ही येत नाही.
आणि मेन गोष्ट म्हणजे आता एवढा सगळा पराक्रम केलाय तर मला पाहुणं बोलावतील का नाही ह्यो मोठा प्रश्न आहे.
आईला अवघडच झालं पिंटू शेट तुमचं.
काय सांगायचं आता? सर्व आहे.
हे?
ए आम्हीच येत नसतोय पुढल्या वेळेस तुमच्या बरोबर बघा.
पिंटू शेट सोबत आम्ही कधी जात नसतो.
हा ना,
काय राव खाया प्यायची माप काढायला आमची ती, एवढं का आम्हाला खाया भेटत नाही काय लगे?
आराम करा आता, आराम करा.
थांब भाऊ की येऊन द्या मला.
करण्या, तुला काय खायला मिळत नाही का रे?
काय? अहो ते गोड झाला म्हणलं चल म्हणून गेलो, नाही तर मी काय जाईल तिकडे.
अरे जायचं पण अशा ठिकाणी कमी खायचं,
अहो पोरीच भेटली ना मला.
असं नाव जाईन असं नाही करायचं. चल.
चायला कोण आहे बाई पाखरू? गावात नवीनच दिसतंय. चायला पण पाखरू एक नंबर आहे. हा.
चला गावात छाप्याला जाऊ. काय करता इथं? मला माहिती आहे तुम्ही काय करता इथं.
ए सरपंचाचं कुत्र झाली पळ. तुला काय करायचं रे? मी इथं काही बी करीन. जा पळ. अरे निघ.
हे काय इथं बसले? ए गोळ्या, इथं का बसला?
काय हो पिंटू शेट? काय नाही बसलोय आपलं असंच.
असंच बसला?
हा.
अरे मागच्या 3 तासापासून बघतोय तू इथंच बसलाय रे.
अ पिंटू शेट, मी 3 तास बसेन नाही तर 5 तास बसेन, तुमचं एवढं काय लक्ष माझ्यावर? जा पळा.
ए तू पळ, मला म्हणतो पळा, पळ नाही, डोळा दाखवू नको, उलटा पालटाच करीन. बरं झालं, लय पाय दुखत होतो, बसतो जरा इथं आता.
चायला या पिंटू शेटच्या म्हणजे मला उठवलं आणि हे स्वतः बसले काय तिथं. बघतो त्याच्या. ओ काय करता वहिनी?
काय नाही, गुरांना चारा टाकते.
अहो तुम्ही गुरांना चारा टाका आणि तिकडं तुमचा नवरा मारितोय दुसऱ्याच्या पोरींवर लाईन.
काय?
हा अहो ते खाल्ल्या आली मध्ये एक नवीन पोरगी आली ना, तिच्यावर लाईन मारीत बसलाय दुसऱ्याच्या घरासमोर.
ए, तोंडाला येईल ते बोलू नकोस. माझा नवरा तसला नाही.
अ अहो माझ्या डोळ्यांनी बघून आलोय मी. चला तुम्हाला दाखवतो, खोटं वाटतंय तर.
चला.
चला. ओ वहिनी, ते बघा तुमचा नवरा दिसला का?
थांबा, यांना बघतेच जरा.
जा.
ए कोण आहे? अयो
काय चाललंय इथं?
काय नाही, बसलो होतो,
कशाला बसले इथं?
पाय दुखत होता फिरून फिरून.
पाय दुखतोय? मला कळत नाही? लोकांच्या पोरींवर लाईनी मारता? हा,
ओय, ओय, मी कोणत्या पूर्वी लाईन मारली? कधी लाईन मारली? मी माझा माझा बसलो होतो.
काय बसायचं नाही तर चला घरी, घरी व्हायचं, चला
अगं पण मी कोणत्या पूर्वी लाईन मारलेलं नाही. माझं लग्न झालं.
घरी व्हायचं. सुधारणार नाही ना तुम्ही? चला.
भाऊ की आज लईच ऊन आहे बघा, काम करून करून दमलोय.
लय ऊन आहे, लय ऊन आहे. दमलाय.
एक काम करू आता आपण, इथं जरा गारवा वाटतोय, इथं बसू आपण.
बसू बसू की.
हा चल, याला देऊ हाकलून आणि त्याला काय लागत हाकलायला.
हा पण ही बसले की इथं उठव की मग त्याला.
अय, हाकलून देऊ म्हणजे मी बसलो इथं आधी.
ए उठे काय
आधी का तुझ्या तुझी जागा आहे काय?
बसला मग काय लय शाना झाला काय?
तुझी जागा आहे का?
तुझी जागा आहे काय?
चल बाय.
पळ पळ घरी.
बसा भाऊकी.
हा इथं दमलोय काम करून, त्याला काय कळत का नाही?
आले का? ओ काय विचारते मी? हाय का माणूस बोला ना बी गेलं. ओ अहो काय झालं?
अगं बायको, ते खालच्या आळीचा तुळशीचा वाटा नाही का, त्या तुळशीच्या वाट्यावर मी बसलो होतो आणि मी काय नव्हतं केलं तरी ते बंडन दुसरे आले, मला मारलं, शिव्या दिल्या, मला नाही नाही ते बोलले आणि मला तिथून हुसकून दिलं.
हम्म.
बरं हुसकून द्यायला द्या ना का, स्वतः तिथं येऊन बसले.
म्हणजे तुम्ही त्यांना काही बोलले नव्हते?
काहीच नाही बोललो मी त्यांना तरी अगं बायको, मी त्यांच्या वाट बी नव्हतं ग.
तुम्ही त्यांच्या वाट बी नव्हते? अहो, मग काय तर बारक्या पोरासारखे रडत आले माझ्याकडे. त्यांना हुसकून लावायचं की तिथनं.
अगं आता ते दोघ जण एवढे मोठे आणि मी एकटा, मी काय करू त्यांच्या समोर?
त्यांच्या काय घरची जागा आहे होय ती? नाही, ते ना असे ऐकणार नाहीत. मीच बघणार त्यांच्याकडे आता. चला दाखवा मला कुठे आहेत ते, बघतेच एकेकाकडे.
चल.
भाऊकी गार वाटते हो.
हा मग ठिकाण तसं निवडले आपण, गारव्याचं ठिकाण आहे का नाही?
मस्त. मला तर झोपच यायला लागली बाबा.
झोपू त्याला काय अडचण येत
हो हो तेच ना.
कुठे इथंच बसले होते का तुम्ही?
हा इथेच बसलो होतो.
काय रे, तुम्ही काय जागा विकत घेतली वय ही?
मग का तुम्ही घेतली का इकत?
विकत नाही घेतली, पण माझा नवरा आधी बसलेला होता ना तिथं. का तुमच्या नावावर झाली जागा लगे ती? उठा उठा इथनं.
काय?
आम्ही का उठा?
अरे ते आधी बसलेले होते ना, खुशाल त्यांना हाकलून दिलं, हुसकावून लावलं तिथून. होय रे?
आम्ही का उचकावून लावलंय मग?
आम्ही नाही लावलं हुसकून.
मला सगळं सांगितलंय त्यांनी, उचलून खाली ठेवलं आणि हुसकावून दिलं त्यांना तिथून म्हणून. का तुमची जागा ही? निघायच ना, निघा.
काय उचलून?
लागले सांगायला, निघा. उठ रे उठ, निघ. बघायला लागलास तसा डोळे करून.
चला भाऊकी.
भोळा दिसतो माझा नवरा म्हणून कोणी येऊन काय बोलून जाईल होय? बसाव इथं तुम्ही
हा, बस.
आरामशीर बसा. आणि आता तुम्हाला कोणी पुन्हा काय म्हणलं ना की मला येऊन सांगा, बघतेच एकेकाला.
हा
जाते मी.
हा.
24,800 बिल आले बरं का, अजून किती शिल्लक राहिले? ए करण, बरं झालं आला, तेवढं आपल्या कुत्र्याला खायला टाक रे.
हा आता तुम्हीच राहिलं होतं मला कुत्र कुत्र.
काय झालं?
काय झालं ते golu dada म्हणलं चला चहा प्यायला, ते मला ए सरपंचाच्या कुत्र्या जा इथून.
golu dada म्हणला.
हा
अरे पण मी नाही तुला कुत्रं म्हणलं, मी तुला काय म्हणलं, आपलं जे कुत्रं आहे ना त्याला खायला टाक असं म्हणलं.
हा, आता तेवढंच राहिलं होतं, तेवढंच ऐकायचं होतं. ते golu dada एकतर मला कुत्र म्हणले, आज माझ्या लय डोकं आलंय.
बरं ऐक, टेन्शन नको घेऊ. तो गोळ्या तुला का कुत्रं म्हणला?
काय माहिती.
बरं चल आपण त्याला विचारू का बरं तुला कुत्रं म्हणला तो.
चला मग.
चल. काय रे गोळ्या,
काय नाही सरपंच, काय बसलो आपलं निवांत.
काय करतो इथं? निवांत बसलाय काय?
हा.
अहो सरपंच, अहो आमच्या दीदीला काहीतरी सांगा ना.
हा
8 दिवस झालं नवरा संग भांडणं करून आले, जायचं नावच घेत नाही. काहीतरी सांगा तिला.
कायला पप्या, म्हणजे ती तुमची दीदी होय?
हा.
तिचं लग्न झालंय?
अहो नुसतं लग्न नाही झालं, तिला दोन पोर आहे.
शायला सरपंच, हे आजकालच्या पोरींचं काही कळतच नाही राव.
काय झालं?
पंजाबी ड्रेस घालीत्यात, कपाळाला टिकली लावित नाहीत, कुंकू लावित नाहीत, हातात बांगड्या घालीत नाहीत, गळ्यात मंगळसूत्र घालीत नाहीत, पायात जोडवे सुद्धा घालीत नाहीत. आता कसं कळायचं यांचं लग्न झालंय का नाही झालंय? फुकट माझा दिवस गेला ना राव.
अरे गोळ्या, कुणी काय घालावा कुणी काय नाही घालावा याच्याशी आपण काय कोणाला सांगू शकत नाही रे. हे ज्याचं त्याचं व्यक्ती स्वातंत्र्य आहे. आता कोण टिकली लावतंय नाही लावतंय, कोण मंगळसूत्र घालतंय नाही घालतंय, हे ज्याचं त्याचं व्यक्ती स्वातंत्र्य आहे. ह्या व्यक्ती स्वातंत्र्य आपण गदा नाही आणू शकत.
हे, याला काय अर्थ आहे? चाललो मी मामा.
हो सरपंच, तुम्ही चला आमच्या दीदीला तेवढं काहीतरी सांगा.
हा.